हे वडे बघू शकता बाहेरून खूप क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट आहेत, मस्त. अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जाणारा सण म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेला विदर्भात हे वडे आवर्जून करतात. चना डाळीचे वडे अगदी भन्नाट होतात आणि हे वडे कढीसोबत किंवा मग भातासोबत त्यावर गरम केलेलं तेल घेऊन खातात. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. यालाच मी नाव दिलेलं आहे चंद्रपुरी वडा. भन्नाट नाव आहे कारण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विशेषतः हे वडे केले जातात. गाड्यावर सुद्धा हे वडे मिळतात, पण त्यात वेगवेगळ्या डाळी मिक्स केल्या जातात. पण हे विशेष म्हणून फक्त चना डाळीपासून हे वडे बनवले जातात, म्हणूनच मी याला चंद्रपुरी वडा नाव दिलेलं आहे. आणि यासोबत कढी असते. कढी मी आधीच बनवून घेतली होती. याचं हे अफलातून कॉम्बिनेशन. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. अक्षय तृतीयेनिमित्त चना डाळीचे वडे बनवण्याकरिता मी 4 ते 5 तास चना डाळ भिजत घातली होती. त्यानंतर अशा प्रकारे फुलून आलेली आहे. एक वाटी चना डाळ बरोबर 2 ते 2.5 वाट्या झालेली आहे. याचा आपण पाणी पूर्णपणे काढून घेऊया. मी गाळणी घेतलेली आहे, कारण आपण जेव्हा चना डाळ मिक्सरला बारीक करू त्यात पाण्याचा अंश नको, त्यामुळे आपले वडे कुरकुरीत खुसखुशीत होणार नाही. पूर्ण चना डाळ मी काढून घेतलेली आहे, पाणी निघून गेलेलं आहे. त्यानंतर मी थोडी चना डाळ वेगळी काढून घेते आहे आणि बाकी आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. मिक्सरलाही जाडसर वाटून घेऊया. डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. अख्खी डाळ सुद्धा यात घालून घेते आहे, त्यामुळे चवीला भन्नाट लागतात हे वडे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, लाल तिखट चवीनुसार, जिरे पावडर अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्ता सुद्धा मी घालून घेते आहे. आता बेल वाजली म्हणजेच माझा मुलगा आलेला आहे शाळेतून, कारण आपण हे सगळं शूट घरी करतो आणि घरी करताना व्यत्यय येतो, कुणी ना कुणी येतच घरी. घरी कुणीतरी आला तर डिस्टर्ब होतोच. आपल्याला वाटतं की 5-10 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि काय लागतं, बट एक व्हिडिओ करायला 3 ते 4 तास निघून जातात. मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा अर्धा आणि कोथिंबीर एकत्रित मिक्स करून घेऊया. हाताला मी थोडं पाणी लावून घेते आहे. अगदी छोटे छोटे वडे तयार करून घेते आहे अशा प्रकारे. खूप पातळ पण नको आणि खूप जाड पण नको, मीडियम साईजचे. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा करून घेऊया. आपण 8 वडे तयार करून घेतलेले आहेत.
बाइंडिंग जर होत नसेल, कधी कधी पाणी राहतं डाळीला, तर तुम्ही बेसनाचा वापर करू शकता. तो 1 किंवा 2 चमचे तुम्ही बेसन वापरू शकता, त्यामुळे सुद्धा बाइंडिंग प्रॉपर येईल. हे वडे आपण तळून घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, मीडियम असं तापलेलं आहे, खूप गरम नाही आहे. वडा मी टाकून घेते आहे. गॅसचा फ्लेम मीडियम आहे. याआधी सुद्धा मी Vidarbha special चिंचवणी, साटोरी किंवा गुळाच्या पापड्या सुद्धा करतात, त्या सुद्धा रेसिपी अपलोड केल्या होत्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सोनेरी तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता टेक्स्चर खूप छान वाटतो हा वडा खायला. मला तर कढीसोबत फार आवडते आणि भातासोबत सुद्धा तुम्ही मिक्स करून खाऊ शकता वडा भात म्हणून. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा तळून घेऊया. आपले चना डाळीचे वडे रेडी झालेले आहेत, अगदी क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. हे चना डाळीचे वडे तुमच्या भागात कशा पद्धतीने करतात आणि कशासोबत खातात नक्कीच कमेंट करून सांगा. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.